या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्टली महत्त्वपूर्ण मुद्द्यावर बोलूया. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीमार्फत जेव्हा समुपदेशनासाठी नवनियुक्त शिक्षक उमेदवार हे त्या पदस्थापना जिथे दिलेली आहे त्या स्थापनेकडे गेल्यानंतर त्यांना कशा स्वरूपात पुढे समायोजित केलं जातं किंवा सॉरी समुपदेशन समुपदेशन केलं जातं, त्यामध्ये त्यांचा क्रम कसा नियुक्त केला जातो याबद्दल आपण माहिती घेत आहोत. थोडक्यात आपल्याला नवीन जो नवनियुक्त शिक्षक आहे त्यांना कुठल्या जे एखाद्या जिल्ह्याची पोस्टिंग दिली, समजा आपण असं समजूया की पुणे जिल्हा परिषदमध्ये एखाद्या उमेदवाराची निवड झालेली आहे, तर यामध्ये आता पुणे जिल्हा परिषद म्हटलं तर त्याच्यामध्ये भरपूर ठिकाणी जागा असणाऱ्या, म्हणजे त्या त्यांनी जे फॉर्म भरला आहे त्यामध्ये कुठे कुठे जागा रिक्त आहेत यामधले आपण तालुके म्हणू किंवा कुठली शाळा त्याला त्यांना प्रॉपर दिली जाणार याबद्दलचा नियमावली नुसार त्या उमेदवाराला कसं प्राधान्य दिलं जातं. तर पहिलं जो प्राधान्य आहे दिव्यांग प्रवर्गातील उमेदवार, मग दिव्यांगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दिव्यांग आहेत, मग डोळ्यासंदर्भात वगैरे बाकीचे, तर त्या उमेदवारांना त्यांच्या दिव्यांग उमेदवारांना अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीतील गुणानुक्रमानुसार, म्हणजे तिथे गेलेल्या उमेदवारात समजा पुणे झेडपीमध्ये गेलेल्या उमेदवारामध्ये सगळ्यात जास्त ज्या उमेदवाराला गुण असतील दिव्यांगमधील पण दिव्यांगामध्ये पण, त्याला पहिलं प्राधान्य, तिथे जे काही रिक्त जागा आहेत ते त्यांना दिसतील आणि त्यानुसार मग ते स्वतःची कोणत्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांना म्हणजे सोयीस्कर पडतं त्याची ते निवड करतात आणि त्यानंतर पुढे पुढे ते क्रम सरकत जातो. यानंतर महिला उमेदवारांना प्राधान्य आहे. दुसरा मुद्दा बघा, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीतील गुणानुक्रमानुसार, मग आता महिलामध्ये पण समजा ओबीसी ओपन आहे, मग इतर कॅटेगरी आहे, आता कॅटेगरीनुसार ती जागा मिळाली, परंतु त्या ठिकाणी जे आपण म्हणतो की एखाद्या शाळेवर त्या ठिकाणी पोस्टिंग घ्यायची आहे तर त्यावेळेस मात्र अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीमध्ये त्या महिलेमध्ये ज्या महिलेला सगळ्यात जास्त गुण आहेत, पहिले ओपन समजा ओपन कास्ट पण नाही पण सगळ्यात जास्त गुण असलेली महिला, त्यानंतर कमी गुण, त्यानंतर कमी गुण, अशा स्वरूपात ही यादी लावली जाते. आता समान गुण असतील तर मग काय, तर समान गुण असतील तर वयो वयोगट कोणाचा जास्त आहे तो, आणि त्यातही ते जर सारखे असतील तर मार्क्स कोणाचे जास्त आहेत तसे. त्यानंतर उर्वरित उमेदवारांना शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीतील गुणानुक्रमानुसार प्राधान्यक्रम देऊन त्यांच्या मागणीप्रमाणे याद्या तयार करण्यात आलेल्या असून यादीमधील शाळांमध्ये नियुक्ती देण्यात येणार आहे. तर हे काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत जे आता इथून पुढे शिक्षक अभियोग्यता चाचणीसाठी तयारी करणारे किंवा ज्या उमेदवारांना आत्ता सध्या त्यांचा प्राधान्यक्रम निवड आता भरतीसाठी त्यांना परत तिथे जॉईन व्हायचं आहे किंवा नाही जॉईन व्हायचं आहे, काही बाबी आहेत त्यांच्या मनातील संभ्रम आहे ते दूर करण्यासाठी मदत होईल.